राष्ट्रीय युवा कार्याध्यक्ष अखिल भारतीय जैन दिवाकर मंच नवी दिल्ली या ठिकाणी सिलेक्शन झाले. त्याचबरोबर महाराष्ट्र कोर कमिटी डायरेक्टर व अहमदनगर जिल्हा प्रमुख समस्त महाजन व आदी जैन युवक चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई या ठिकाणी संचालक म्हणून निवड झालेली आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक समिती उपप्रमुख अखिल भारतीय श्वेतांबर गुजराती समाज महासंघ तसेच अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष जैन श्वेतांबर श्रावक गुजराती समाज या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. त्यानंतर एच ए डब्ल्यू आर सदस्य भारत सरकार ॲनिमल वेलफेअर बोर्ड या ठिकाणी ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर सावली उपनगर व्यापारी असोसिएशन या ठिकाणी सहखजिनदार या पदावर ते काम पाहत आहेत. त्यानंतर मिशन शेख विहार संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यानंतर जिल्हाधिकारी अल्पसंख्याक समिती सदस्य जैन समाज प्रमुख या पदावर यश शहा काम करत आहेत. आणि या सगळ्या सात आठ संस्थांवर काम करताना आपल्या संस्थेचे संचालक म्हणून ते काम पाहत आहेत. तर या मागच्या पाच सहा महिन्यामध्ये त्यांची इतक्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळे त्यांचा सत्कार करणं आपण आम्ही उचित समजतो. संस्थेतर्फे आपण त्यांचा आणि
आज मला जो आपल्या एसा फॅमिलीने अ, अध्यक्ष असतील, सेक्रेटरी, उपाध्यक्ष, बीओडी मेंबर्स आणि आज सगळे अ, नवीन जुने मेंबर्स, माननीय अ, सभासद असतील, यांनी जो मला आज आदर सन्मान दिलेला आहे, मी खरोखरच आपल्या सर्वांचे, माझे आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आणि हा सन्मान माझ्यासाठी आज माझी सामाजिक जबाबदारी वाढवण्याच्यासाठी हा सन्मान आहे असं मी करतो. आणि शेवटी जाता जाता मी पायललाही माझ्या मिसेसला धन्यवाद देईल की सामाजिक कार्यात अनेकदा असं होतं की मी तिला आज मी किंवा माझे आईवडील असतील यांनाही याद्वारे या अ, धन्यवाद देईल की सामाजिक क्षेत्रात काम करताना आज अनेकदा असं होतं की तू तुझा वेळ हा प्रोफेशनल करिअर किंवा पैशाच्या दृष्टी त्या दृष्टीने अ, देतोच आहे, पण त्याच्यात तू सामाजिक याच्यात बऱ्यापैकी व्हायला जातो असं बऱ्याचदा लोक विचारतात किंवा म्हणतात. पण अ, आज माझी फॅमिली असेल किंवा अ, अ, बायको असेल की जी माझ्या कायम पाठीशी राहते, की अनेकदा असं होतं की कुठला काहीतरी एखादा प्रोग्राम घरी ठरवतो, पण कुठलीही सामाजिक मीटिंग किंवा काहीतरी याच्यामध्ये तो मी तिथे वेळ नाही देऊ शकत, पण ते कुठलीही कंप्लेंट न करता आज माझ्या पाठीशी कायम उभे असतात. तर मी याद्वारे अ, सगळ्यांना धन्यवाद देईन.